पाऊस आहे. आमच्या पैठणला आले ना तुम्ही, पाऊस नाही पाणी आहे. पाणी ते असं तसं नाही, प्रत्येक घरामध्ये कमरा इतकं पाणी. येऊन बघा तुम्ही आता सध्या कोणाला पवायची इच्छा झाली तर पैठणला या तुम्ही आता. तुमच्याकडे बरं आहे, मस्त आहे जरा सध्या परिस्थिती चांगली आहे आणखीन तुमच्याकडे, नाहीतर खूप पावसाने यावर्षी. म्हणून आपल्या जगदंबा मातेची कृपा आपल्यावरती व्हावी आणि हा पाऊस बंद व्हावा, म्हणजे काही काळापुरता, नाही तुम्ही म्हणता बंद व्हावा का, आहे का कार्यक्रमापुरता तरी व्हावा. म्हणून असो चला, आज सुरुवातीपासून पांगत पांगत गेलं. जुन्या लोकांची एक म्हण आहे, कळ ऐक माहिती आहे तुम्हाला, तिळभर हुकलं की
तिळभर हुकलं की इळभर हुकलं.
तिळभर हुकलं की हिळभर हुकत असतं. म्हणजे तिळभर हुकायच्या अगोदरच आपल्याला थोडी कीर्तनकार आले ना की मग थोडीशी गावकऱ्याने टाळकऱ्याने त्याला थोडीशी माहिती दिली पाहिजे, गाव कसं आहे. आता कीर्तनकारांनी वेदांत सांगायचं आणि खालच्याने म्हणायचं आम्हाला काहीच कळलं नाही, असं व्हायला. श्रोते कसे आहेत, थोडीशी गावाच्या संबंधाने. आता रोज एक गाव फिरायचं आणि कोण्या कोण्या गावाचे माणसं ओळखायचे, बरोबर. माणसं काय सोपे नाही, माणसं काय सोपे नाही. तुमच्याकडले चांगले आहेत. एकदा जालन्याकडे मी रजाळ्याला कीर्तनाला गेले, रजाळ्याला माझं कीर्तन होतं, गावातला माणूस एक सूत्रसंचलनला उठला, नंतर शेवटला कीर्तन कीर्तन झालं. ते म्हणला आज आपल्या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने आपल्या गावाच्या विनंतीला मान देऊन वैकुंठवासी हरिभक्त पारायण विद्याताई जवळेकर आपल्या गावामध्ये आल्या, सुंदर अशी कीर्तन सेवा केली, त्यामुळे आपल्या गावाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. <laughs> म्हणजे काही काही गावामध्ये लोक एवढे कलाकार असतात, पण तुम्ही चांगले मंडळी आहात, चांगलं म्हणजे चांगलेच तुम्ही.
विठ्ठल
सुंदर अशी रूपरेषा कार्यक्रमाची आहे. अभंग विश्व माऊली कैवल्य चक्रवर्ती तेजनिधी माऊली ज्ञानोबरायचा आहे, चार चरणाचा आहे, अभंग गाथ्यातील आहे आणि विरहणी प्रकरणातील आहे. या अभंगाद्वारे विश्वमाऊलीने भगवंताला आवाज दिलेला आहे. भगवंताला आवाज दिला कशा करता, तर भगवंताला भेटण्याकरता विरह निर्माण झाला. आता शास्त्रामध्ये विरहाचे प्रकार दोन आहेत. एक विरह आहे तो परमार्थाचा आहे आणि एक विरह आहे तो प्रपंचाचा आहे. प्रपंचाचा विरह ज्याला होतो तो माणूस आहे आणि परमार्थाचा विरह ज्याला होतो तो महात्मा आहे, विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्हाला आम्हाला होणारा विरह हा सामान्य आहे, देवाला होणारा विरह हा उत्तम आहे आणि संताला होणारा विरह मात्र विशेष आहे. जीवाला होणारा विरह वेगळा, देवाला होणारा विरह वेगळा आणि संताला होणारा विरह वेगळा. का वेगळा?
काय याचे प्रकार? जीवाला होणारा विरह हा दुःखाला कारण आहे, देवाला होणारा विरह हा सुखाला आणि दुःखाला कारण आहे, पण संताला होणारा विरह फक्त आणि फक्त सुखाला कारण आहे. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जीवाला होणारा विरह, उदाहरणार्थ द्यायचं झालं तर तुम्हाला आम्हाला होणारा विरह काय? हा प्रपंचाचा विरह आहे. हा झाला तरी दुःख देतो आणि नाही झाला तरी दुःख देतो. संसार काय? झाला तरी केला तरी पण तुम्हाला लग्न झाले ना सगळ्यांचे, संसार केला तरी दुःख आहे आणि नाही केला तरी दुःख आहे.
दुःख बनावडी आहे हा संसार, दुःख बनावडी आहे हा संसार.
संसार कसा आहे तर महाराज म्हणतात दुःख बांधवडी आहे, दुःख बांधवडी आहे. कारण याचा विरह झाला तरी, आता उदाहरण द्यायचं, एखाद्या व्यक्तीचं लग्न झालं, काही काळ त्या प्रपंचामधला निघून गेला, काही काळ निघून गेल्याबरोबर त्याच्या मंडळीशी त्याचं भांडण झालं. काय? त्याच्या मंडळीशी त्याचं भांडण झालं, वाद झाला आणि त्याची मंडळी माहेरी निघून गेली. मंडळी माहेरी निघून गेली म्हणजे काय झालं? दुःख झालं, बरोबर? मंडळी वाद करून माहेराला गेली म्हणजे या व्यक्तीला काय झालं? दुःख झालं. 2-3 दिवसाने तो मंडळीला घेण्याकरता गेला, सासरेबुवांची माफी मागितली, सासरेबुवांची माफी मागून मंडळीला आपल्या घरी घेऊन आला. मंडळी आणि तो एकत्रित राहू लागला, पण पुन्हा 8 दिवसांनी दोघांचे भांडणच झाले. मग दोघांचे 8 दिवसांनी भांडणं झाल्यावर काय झालं?
काय झालं? दुःख झालं ना. मंडळी माहेराला गेली तरी दुःख आणि आली तरी दुःख. परमार्थात प्रपंचाचा विरह झाला तरी दुःख आणि नाही झाला तरी दुःख. प्रपंचाच्या विरहामध्ये कोणत्याही बाजूने तो होऊ द्या, तो फक्त आणि फक्त दुःख देणार आहे. म्हणून शास्त्रामध्ये त्याला ते विरहाला तीन पदव्या लावलेल्या आहेत, उत्तम, सामान्य आणि विशेष. म्हणून जीवाची जे विरहाची प्रकरण आहे ना ते सामान्य आहे. का सामान्य आहे? तो झाला तरी दुःख देतो आणि नाही झाला तरी पण दुःख देतो. म्हणून जीवाचा केलेला विरह हा शास्त्रामध्ये त्याला सामान्य विरह म्हणून घोषित केलेला आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण आता देवानं केलेला जो विरह आहे त्याला शास्त्रामध्ये उत्तम विरह म्हणतात. आता देवाच्या विरहापेक्षा संताचा विरह विशेष आहे, तो विशेष आहे. का? तर देवाला विरह होतो म्हणजे तो उत्तम कसा आणि संताचा विशेष कसा? तर संताचा विरह फक्त आणि फक्त सुख देतो आणि देवाचा विरह सुख आणि दुःख दोन्ही पण देतो. थोडस या भागवताकडे. देवाचा विरह हा सुखही देतो आणि दुःखही देतो. कसा देतो? भगवंताला प्रेम झालं कुणावरती? भागवत कथा ऐकताय ना आपण. कुणावरती प्रेम झालं भगवंताला? राधेवरती. भगवंताचं प्रेम राधेवरती आणि भगवंताचा विवाह सोहळा रुक्मिणी आईसाहेबासोबत. प्रेम राधेवर आहे आणि विवाह सोहळा रुक्मिणी आईसाहेबासोबत आहे. राधेवर प्रेम असल्यामुळे भगवंताला राधेच्या विरहाचं दुःख आहे. द्वारके नगरीमध्ये ज्यावेळेला रुक्मिणी आईसाहेबासोबत भगवंताचं लग्न झालं, भगवंताचं शरीर रुक्मिणी आईसाहेबासोबत आहे आणि मन मात्र, हृदय मात्र राधेजवळ आहे. भगवंताचं दुःख सांगते मी तुम्हाला. विरह मात्र, प्रेम मात्र शरीर रुक्मिणीकडे आणि मन मात्र राधिकेकडे. एवढं मन राधेमध्ये गुंतलेलं आहे, एवढं मन राधेमध्ये गुंतलेलं आहे. भगवान ज्या ज्या वेळेला रुक्मिणी आई साहेबासोबत एकत्रित बसले की भगवंताने सांगायचं, राधा अशी, राधा अशी चालते, राधा असं स्वयंपाक करते, राधा असं जेवण बनवते, राधा असं राहते, राधा अशी दिसते, राधा तशी दिसते. भगवंताचं नुसतं शरीर रुक्मिणी आई साहेबासोबत आहे आणि मन मात्र पूर्णपणे राधिकेकडे. असं रोज भगवंताच्या तोंडातून रुक्मिणी आई साहेबांना राधेचं वर्णन ऐकायचं. एक दिवशी भगवान आणि रुक्मिणी आईसाहेब एकत्रित बसले आणि रुक्मिणी आईसाहेब भगवंताशी बोलू लागले.
कान्हा, हे भगवान, हे द्वारकाधीश, मुझे कभी कभी ऐसा लगता है मैं आपकी पत्नी ना होकर प्रियसी होती तो अच्छा होता. काय? हे भगवान, हे द्वारकाधीश, मला कधी कधी असं वाटतंय की मी तुमची पत्नी न होता मी तुमची प्रियसी झाले असते तर बरं झालं असतं. भगवंताने विचारलं, का ग, का? रुक्मिणी आईसाहेबांना गोड उत्तर दिलं, अहो मला कधी कधी असं वाटतंय की मी तुमची पत्नी न होता प्रियशी झाले असते तर बरं झालं असतं, कारण पत्नीला फक्त पतीच्या शरीराचं मालक होता येतं, पण हृदयाचं मालक होण्याकरता प्रियशीच लागते. म्हणून मला असं वाटतं की मी तुमची प्रियशी झाले असते तर बरं झालं असतं. भगवंत शांत बसले. भगवंत मात्र राधेच्या विरहामध्ये. एक दिवशी भगवंताने विहार करण्याकरता वृंदावनामध्ये द्वारकेवरून जायचं ठरवलं. रुक्मिणी आईसाहेबाला सोबत घेतलं आणि वृंदावनाच्या दिशेने भगवान आणि रुक्मिणी आईसाहेब निघाले. तिकडे राधा सुद्धा दुःखात आहे. जेव्हापासून भगवान द्वारकेला आले ना तेव्हापासून राधा भगवंताची वाट पाहते. सूद नाही भूत नाही राधेला, सारखं विरहामध्ये, सारखं विरहामध्ये. राधिका भगवंताची सुद्धा भेटीसाठी राधा सुद्धा काय उत्साहित आहे, उत्साहित आहे. तिच्या अंतकरणामध्ये कन्हैया रे जगजेठी देही भेटी एक वेळा, भेटीसाठी राधा सुद्धा अतिशय उत्ताबीर झालेली आहे, वाट पाहते. आणि योगायोगाने राधेकडे वृंदावनामध्ये भगवान आले, वृंदावनामध्ये विहार करू लागले. काही दिवस वास्तव्य केलं आणि एक दिवशी अचानकपणाने राधेची भगवंताची रुक्मिणीची भेट वृंदावनामध्ये. राधेला पाहिलं रुक्मिणीच्या तळपायाची आगच मस्तकाला गेली. कोणत्या पत्नीला आपल्या पतीनं दुसऱ्या बाईचं वर्णन केलेलं आवडतं? आवडतं का? वरती हात करा बरं. आमच्या गावामध्ये एका मुलाचं लग्न झालं. लग्न झालं आणि मुलगा जेवायला बसला. जेवायला बसल्याबरोबर तिने सगळा स्वयंपाक वाढला त्याला आणि वाढल्याच्या नंतर वांग्याची भाजी केलेली होती, मस्त काळ्या मसाल्यातली वांग्याची भाजी वाढली. तो म्हणला, अरे बाप काय भारी भाजी झाली आज, किती सुंदर भाजी झाली. त्या पत्नीनं भाजीचं पातेलं उचललं आणि त्याच्या अंगावर टाकलं. का टाकलं असेल माहिती? सांगूच का बाबा? तुमचा अनुभव चांगला दिसतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अनुभव चांगला आहे का नाही?
दांड काय
वा वा वा. याच्यामुळे जुने मग जुनं ते आणि अनुभविक लोक याच्यामुळे पुढं लागते महाराज.
सोनं
कसं राहतं आहे का नाही? हा असं ना, जमलं जमलं.
वा वा.
काय प्रेम आहे बाबा. वा वा
काय प्रेम आहे. भांडतात बी आणि बोलतात बी.
वा वा वा.
कोण कोणाला जास्त मारित?
आता जमलं बा.
कोण मारित? तुम्ही लांबून नुसते भांडणं वय.
लटकच भांडणं करते ते.
हसत खेळत हसत खेळत हसत खेळत भांडणे.
वा वा. हा असं असं ना. वा वा वा, छान. अहो लोक बायकाला एवढं जीव लावत्या, भांडणं नका करत जाऊ. आधीच तर बायका भेटत नाही, मरणाच्या पंचायती चालू झाल्या सगळ्या, आणि तुम्ही खुशाल बायकाला मारिता. असं काही मारीगिरीला जाऊ नका बरं का योगेश महाराज. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्यांना मेळच नाही लागला. लागला का? असं
लय मोठी घर आहेत.
असं काही महाराज जाऊ नका. लय पंचायती झाल्या सध्या लग्नाच्या. आमच्या गावामध्ये एका पोराचं लग्न जमलं महाराज. 35 वर्षाचा एक मुलगा. किती वर्षाचा?
35
म्हणजे मुलगा आहे का आता?
माणूस.
मग माणूस म्हणा ना
तुम्ही म्हणलं ना.
काय. 35 वर्षाचा एक मुलगा, लग्न जमाना त्याचं. ते लग्न जमाना ना आता ते बघा बगीचे लय प्रकार चालू आहे. कोणी मुंजाला पाणी घालतंय, कोणी मारुतीला घालतंय, कोणी मसुबाला घाल, तर कोणी अभिषेक घालतंय. काय वेडे झालेत लोक त्या लग्न घालतं का नाही? कोणी कोणी अभिषेक घातला वरी हात करावा, ते घातलं तरी बी खरंच करते का इथं? एवढं अवघड झालंय. त्या आमच्या गावात ते भिक्षा मागणारा माणूस आला आणि भिक्षा मागणारा माणूस आला, पोराचं लग्नच जमाना, 35 वर्ष वय झालं. ते म्हणलं बाबा तुम्हाला काही बघता येतं का? पोरग काय म्हणलं त्या बाबाला, तुम्हाला काही बघता येतं का? हो येतं म्हणे. काय बघायचं होतं? ते म्हणे काही नाही, आपलं लग्नच होईना म्हणे. ते म्हणे काहीच काळजी करू नको, 8 दिवसात लग्न करून देतो, फक्त काय कर मी सांगन तसं तसं कर म्हणे. ते म्हणे काय करू? तू आता पळत परतूरला जाय म्हणे. परतूरला जाय, एक 2.5 मीटर भगवा कपडा आण, एक भस्माची उटी आण, एक रुद्राक्षाची माळ आण, आणि एक चटई आण, आणि एक कमंडलू आण. आता हे बापाच्या पैशाचं पेट्रोल गाडीत, याच्या गाडीत पेट्रोल कोणाच्या पैशाचं? बापाच्या. कारण जे बापाच्या पैशाचं पेट्रोल वापरीत का त्यांनाच अशा कल्पना सुचतात. स्वतःच्या कष्टानं कर्तृत्वान व्हा, आपलं कर्तृत्व सिद्ध करा.
काय आज तुम्ही तुमच्या गावामध्ये दाखवा, एखादा मुलगा इंजिनियर आहे याचं लग्न होत नाही, आहे का असा एखादा? एखादा मुलगा शिक्षक आहे याचं लग्न होत नाही, आहे का असा एखादा? एखादा मुलगा कलेक्टर आहे याचं लग्न होत नाही, आहे का असा एखादा? आहे का? कर्तृत्वान स्वतः व्हा, स्वतःच कर्तृत्व सिद्ध व्हा. लग्न करायची तुम्हाला गरज नाही, मुलीचा बाप तुमच्याकडे लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही.
वा
कर्तृत्वच नाही महाराज. एवढुले एवढुले मनगट झाले पोरायचे त्या गोवा पुढे खाऊ खाऊ. एक कानाखाली 70 वर्षाच्या म्हाताऱ्याने टाकली ना, 3 कोलांच्या उड्या खाईल. काही मेळच नाही याच्या, जेवायचा मेळ नाही, उठायचा मेळ नाही, बसायचा नाही, झोपायचा नाही. रात्री 2-2 वाजूस तर मोबाईल पाहायचा, सकाळी 9 वाजता उठायचं, 10 वाजता आंघोळ करायची आणि 4 जेवतो कधी? जेवतो कधी? वेळ आहे, शरीराच्या मर्यादा आहे, जेवतो कधी, राहतो कधी? काय बघताय त्या मोबाईलमध्ये? ज्यांच्या रील्स तुम्ही बघताय ना, तुम्ही त्यांच्या रील्स बघताय, तुमच्या जीवावर त्यांनी लाखो रुपये कमवले.
हो.
ज्यांच्या रील्स बघण्यामध्ये तुम्ही टाइम व्यस्त करताय आणि ते रील्स बनवण्यामध्ये टाइम व्यस्त करतात, त्यांच्यात आणि तुमच्यात फरक एवढाच आहे, तुम्ही बघत असताना तुम्ही स्वतःची हानी करायला लागलात आणि त्यांनी करत असताना स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं. कसं असू द्या महाराज कर्तृत्व, मीडियाचं असू द्या, लहान असू द्या, मोठं असू द्या, आपण काय करतो याच्याकडे लक्ष द्या. लग्न होत नाही, लग्न होणारच आहेत, त्याच्याकरता कर्तृत्व. आमचे गुरुजी म्हणायचे, तुम्ही स्वतः परिपक्व व्हा. काय? तुम्ही स्वतः परिपक्व व्हा आणि पाताळ लोकात जा. मृत्यू लोकातून स्वतः परिपक्व व्हा आणि मृत्यू लोकातून पाताळ लोकात जा. मृत्यू लोकातले लोक तुम्हाला काढायला आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
लग्नच होईना त्याचं, लग्नच होईना. आपलं इथंच चाललं होतं ना, इथंच होतं ना, लग्नच होईना. बापाच्या पेट्रोल भरला, आपल्या बापाच्या पैशाचं पेट्रोल. 20-22 वर्षाची तरणी बांड अवस्था आहे. मोबाईलमध्ये रिचार्ज बापाच्या पैशाचं आणि गाडीमध्ये पेट्रोल बापाच्या पैशाचं जर वापरत असेल ना, तर त्या अवलादीला जगण्याचा अधिकार नाही. जननी जने तो आजच्या जने दाता भक्त या शूर, नाही तो जननी वांज भली नाहक कमाया नूर. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
अवलाद असावी तर काहीतरी दाता असावी, शूर असावी, काहीतरी कर्म करणाऱ्याला असावी. मुर्गी जनी पूत घनी आगे पीछे थाट, कोई चिल्ली ले गई कोई बिल्ली ले गई, हो गई बाटा बाट. मुलं किती आहेत? 4 आहेत. एक पत्ते खेळतो, एक जुगार खेळतो, एक गांजा विकतो आणि एक दारू विकतो.
काय कळालं ना? किती आहेत? चार आहे. एक काय करतो? पत्ते खेळतो, एक दारू पितो, एक गांजा पितो, एक जुगार खेळतो. काही उपयोगाचे नाही. मुलगा किती आहे? एक. काय करतो? तो शूर आहे, तो वीर आहे, तो दान आहे, त्याच्याकडे दातृत्व आहे आणि तो कर्तबगार जर असेल तर तुकोबाराय म्हणतात पुत्र देई
पुत्र व्हावा गुंडा, पुत्र व्हावा गुंडा, पुत्र व्हावा गुंडा, पुत्र व्हावा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा,
पुत्र कसा असावा? महाराज म्हणले पुत्र असा असावा, कसा असावा? तर त्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा लागावा. झेंडा लागावा तर तो असलेला बरा आहे, नाही तर मग काही गरज नाही त्याची, काही गरज नाही. कुठं आपल्याकडे 100 एकर जमीन आहे म्हणून त्याला वारीसदार पाहिजे. आता तो जित्यापणेच पाणी पाजित नाही, मेल्यावरच पिणार आहे म्हणून असं कोणी सांगितलं? आणि कोणचा कोणचा माणूस आतापर्यंत उठून पाणी प्याला? महत्व नाही. मुलगा असावा, सोजळ असावा, प्रेमळ असावा, वीर असावा, शूर असावा, काहीतरी कर्तृत्ववान असावा. 20-25 वर्षाची तरणी बांड अवस्था आहे, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणार असावा. आपला विषय चालू होता की यानं पेट्रोल बापाच्या पैशाचं गाडीमध्ये असल्यामुळे माणूस ज्या वेळेला रुपये कमायला लागतो ना त्यावेळेला त्याला रुपयाची किंमत कळायला सुरुवात होते. काय कमायला लागतो ना त्यावेळेला त्याला किंमत पैशाची कळायला सुरुवात होती. आता इकडं 500 मागितले की 1000 मिळायला लागले, त्याला काय की मिळच नाही. गेला मग तो परतूरला घेतला 2.5 किलोमीटर, किलोमीटर नाही 2.5 मीटर. <laughs> झोपले नाही तुम्ही? नाही. 2.5 मीटर काय घेतलं? भगवा कपडा घेतला, एक रुद्राक्षाची माळ घेतली, भस्माची उटी घेतली, कमंडलू घेतला, चटई घेतली. 4 वाजता आला, बाबा गोदावरीच्या किनाऱ्यावर बसलेले. बाबा काय रे बाळा, आलो सामान घेऊन. बाबा म्हणले वा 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 वा, ये ये राजा ये, आला मुलगा. काय करू बाबा आता? जा म्हणे गोदावरीमध्ये स्नान करून ये. गेला मुलगा गोदावरीमध्ये स्नान करून आला. आता काय करू? ही भगवी लुंगी लावली. त्याला वाटलं पूजाचे काय का नाही अभिषेक काही. आता काय करू? भस्म लावला. आता काय करू? रुद्राक्षाची माळ घातली. आता काय करू? कमंडलू हातात घेतला. आता काय करू? चटई आणली. आता काय करू? माझ्या शेजारी टाकली. आता काय करू? बस इथं बसलो. आता काय करू? ते म्हणला गाढवा, माझं झालं असतं तर तुला कशाला, मी कशाला इथं आलो असतं. काही खऱ्या गोष्टी काय ह्या कुठं? हा, माझं झालं असतं तर मी कशाला मागत फिरलो असतो. म्हणून माझं कुणाच्या अभिषेकानं मग तुम्ही कुणाच्या सांगण्यानं साधनेनं लग्न होत नसतात, त्याला कर्तबगारी लागते महाराज. कर्तबगारी करत असताना अडचणी निर्माण होत असतात, येत असतात, जात असतात. पृथ्वीवरती कितीही वनवा पेटला तर आकाशातली चांदणी कधी काळी होत नाही. चांगले कर्म करणारा माणूस असू द्या, चांगले कर्म करणारा माणूस असू द्या, त्याला किती बी त्रास होऊ द्या, पण त्याच्या एक ना एक दिवस त्याचं कर्तृत्व सिद्ध झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
आपलं चाललं होतं नवरा बायकोचे भांडण. हा बाबा जास्त भांडण करत जाऊ नका, आजी जाते आणि माहेरी, पुन्हा होईन पंचायत. मस्त आपलं प्रेमाने राहायचं. अवघड आहे आता. एक जणाला मी असंच म्हणलं, बाबा भांडण करू नका, तुमच्या बायकोची शपथ तुम्ही आता घरी गेल्यावर भांडत जाऊ नका, तुमच्या नाही तिकडचं सांगत आहे. मी 7 शब्द घातल्या महाराज, त्याला म्हणलं 7 वेळा म्हणलं तुमच्या बायकोची शपथ तुम्ही भांडण करू. माणूस हसणं बी रडणं बी. मला असं मी म्हणलं आता कायच माणूस आहे बाबा ह्यो दगडाचा, बायकोची शपथ म्हटलं तरी हसाना. लोक म्हणले 8 वर्ष झाली त्याची बायको मेली. ह्या अशा भानगडी इथं काय चाललं होतं आपलं? राधेचं आणि भगवंताचं प्रेम आहे. भगवंताची आणि राधेची आणि रुक्मिणी आईसाहेबांची तिघांची भेट झाली आणि आपलं काळं वांग चालू होतं. तिघांची भेट झाली. रुक्मिणीचं वर्णन, राधेचं वर्णन रुक्मिणी आईसाहेबासोबत रोज भगवंताने करायचं आणि रुक्मिणीनं आपलं ते ऐकून घ्यायचं, ऐकून घ्यायचं, ऐकून घ्यायचं. राधेला पाहिलं आणि रुक्मिणीच्या तळपायाची आगच मस्तकाला गेली, मस्तकाला गेली. हिचंच वर्णन करतो ना माझा नवरा, हिचंच वर्णन करतात ना द्वारकाधीश, तर हिचा काहीतरी बदला आपण घेतला पाहिजे. राधेचा द्वेष करू लागली. राधा उभा आहे, भगवान उभा आहे. राधेला भगवंताने पाहिलं आणि राधेनं भगवंताला पाहिलं. पाहिल्या बरोबर दोघांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या. भगवंताला वाटतं राधेला जाऊन कडकडून मिठी मारावी, प्रेमाला भेटावं. राधेला वाटते जाऊन भगवंताला कडकडून मिठी मारावी, भगवंताला भेटावं. पण दोघं एकामेकाकडे पाहतात, भेटता येत नाही, कारण प्रेम पलीकडे.
काय राधा पलीकडे उभा आहे, कन्हैया अलीकडे उभा आहे, पण मधी रुक्मिणी हा संसाराचा नियम प्रतिबंध उभा आहे, म्हणून दोघाला भेटता येत नाही. दोघं पाहतात एकामेकाकडे. राधानं स्वतःला सावरलं, भगवंताने स्वतःला सावरलं. राधा निघून गेली. पण जाता जाता रुक्मिणी म्हणते, अहो आम्ही बरेच दिवस आता इथे राहणार आहोत, तर एखाद दिवशी या आमच्याकडे चहाला. राधेने सांगितलं, हो येते बरं. प्रेमाची व्याख्या कशी असते आणि प्रेमाचं दुःख कसं असतं ते कुणाला, भगवंताला सुद्धा किती होतं मला हे सांगायचंय तुम्हाला. राधा निघून गेली. थोडासा काही दिवस गेले. एक दिवशी भगवान वृंदावनामध्ये गेले. रुक्मिणी आईसाहेब जिथं आपण थांबलेलो होतो विसाव्याला तिथं थांबलेले आणि तेवढ्या वेळात राधा आली. राधेला पाहिलं आणि राधेला पाहिल्याबरोबर द्वेषाच्या पोटी रुक्मिणीने एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलं म्हणे. एवढं गरम केलं ते दूध, त्या दुधाला खळखळ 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 असणारी उकळी फुटली. खळखळ उकळणारं दूध रुक्मिणीने एका पेल्यात ओतलं आणि उखळत्या पेल्याचं दूध राधेच्या हातात दिलं. राधेनं घेतला तो उखळता पेला आणि घटघट घटघट पिऊन गेली. पोळलं पण नाही आणि त्याच्याकडं पाहिलं सुद्धा नाही. राधा निघून गेली. राधा भानावरच नाही. तिला देहीचे विधेयी भोगू दशा, तिचं कृष्णामध्ये मन आहे, तिला कसलं दुःख नाही. निघून गेली राधा. भगवान राधा गेली आणि भगवान आले. ऐक ग रुक्मिणी, ऐक ना ग, माझ्या हृदयात आग होते ग. भगवंताला प्रेमाने किती दुःख दिलं, विरहाने किती दुःख दिलं. भगवंताला विरह राधेचा झालाय, भगवंताला राधेच्या विरहाचं किती दुःख आहे. अगं ऐक ना रुक्मिणी, माझ्या हृदयात आग होती ग. रुक्मिणी आई साहेब म्हणले, बाई तुम्ही आता काही तिखट भाजी खाल्ली नाही, काही गरम खाल्लं नाही, काही गरम खाल्लं नाही, पोळी खाल्ली नाही, भाजी खाल्ली नाही, तुमच्या हृदयामध्ये आग होण्याचा संबंध काय? देवाने सांगितलं, प्रेम कळण्याकरता सुद्धा प्रेम व्हावं लागतं, प्रेमाची व्याख्या करण्याकरता सुद्धा प्रेम व्हावं लागतं. ते एक गीतकार आहे, एक भजन, एक भारत राधा बनकर देखो. राधा कळण्यासाठी सुद्धा राधाच व्हावं लागतं. एक राधा कळून घेण्याकरता कुणाला बी त्याची भूमिका कळत नाही. भगवंताने सांगितलं, माझ्या हृदयात आग होती. रुक्मिणी म्हणली, अहो तुमच्या हृदयात आग होण्याचा संबंध काय? मी तुम्हाला काही गरम खायला दिलं नाही. भगवंताच्या लक्षात आलं. भगवंताने विचारलं, राधा रुक्मिणी, मी ज्या वेळेला बाहेर गेलो होतो ना, तर माझ्या पश्चात राधा आली होती. हो, तू तिच्यासोबत काही वाईट कृत्य केलं? रुक्मिणी आईसाहेब लाजल्या आणि खाली मान घातलं. हो केलं म्हणे द्वारकाधीश, केलं. काय केलं? मी तुम्ही तिचं वर्णन करायचं, मला द्वेष वाटायचा, त्या द्वेषाच्या पोटी मी उकळणार दुधाचा पेला घेतला आणि तिच्या हातात दिला. ती येडी राधा, तिने त्या उकळणाऱ्या दुधाच्या उकळ्या फुटलेलं दूध घेतलं आणि घटा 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 पिऊन गेली. तिला पोळलं सुद्धा नाही, भाजलं सुद्धा नाही, निघून गेली. देव म्हणले, त्यामुळेच माझ्या हृदयाची आग होती.
आता रुक्मिणीला प्रश्न पडला, ज्या हातात दुधाचा पेला दिलाय हात कोणाचा आहे? राधेचा आहे. ज्या ओठाने दूध पेली ओठ कुणाचे? राधेचे. ज्या ओठातून हृदयामध्ये दूध गेलं हे हृदय कुणाचं आहे? राधेचे. ज्या हृदयामधून पोटात दूध गेलं हे पोट कुणाचं आहे? राधेचं आहे. मग तुमच्या हृदयामध्ये आग होण्याचं नेमकं कारण काय? भगवंताने सांगितलं, ज्या हातात दूध घेतलंय तो हात राधेचा आहे, ज्या ओठानं दूध पिली ते ओठ राधेचे, ज्या जिभीनं त्याची चव चाखली ती जीभ राधेची आहे, ज्या पोटामध्ये ते दूध गेले ते पोट सुद्धा राधेचं आहे. पण ज्या हृदयामधून ते पोटात गेले ना त्या हृदयामध्ये राहणारं हृदय मात्र माझे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्या हृदयामध्ये राहणार हृदय माझे. भगवंताला राधेवरती प्रेम झालं, राधेच्या प्रेमाचा विरह झाला आणि त्या विरहाला शांत करण्याकरता भगवंत पोहोचले तर हृदयाला दुधाचे चुटके बसले. म्हणजे भगवंताला सुद्धा प्रेमाने काय दिलं? दुःख दिलं. पण ज्या वेळेला भगवंताला भक्ताच्या प्रति विरह निर्माण झाला, काय भगवंताला राधेच्या प्रेमाचा विरह निर्माण झाला आणि दुःखाला कारण ठरला. पण ज्या वेळेला भगवंताला भक्ताचा विरह निर्माण झाला, भक्ताची देव भक्त दोन्ही एकरूप झाले, विरह निर्माण झाला भक्ताचा, पण भक्त भेटल्यावरती विरहाचं काय झालं? विरहाचं काय झालं? समाधान झालं. आणि विरहाचं समाधान झाल्यामुळे देवाला काय झालं? सुख झालं. म्हणजे भक्ताच्या विरहाकडून भगवंताला सुख आहे आणि प्रेमाच्या विरहाकडून भगवंताला दुःख आहे. म्हणजे भगवंताचा विरह हा सुखाला पण कारण आहे आणि दुःखाला पण कारण आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण संताचा विरह कसा आहे? अनेक संताला विरह लागला महाराज. जनाई महाराजांना विरह लागला देवाला भेटण्याचा, जनाईला विरह लागला म्हणून जनाई म्हणू लागले, सुंदर माझे जाते गे.